श्री स्वामी समर्थ. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले गेले आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्री असे म्हटले जाते. पौराणिक कथांनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नऊ दिवस देवीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतांनुसार नवरात्री काळात दुर्गा देवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर असते. त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गा पूजेला विशेष महत्त्व आहे. तर या नऊ दिवसांमध्ये घटस्थापना करायची असते, म्हणजे साक्षात मातेला कलशात स्थापित करायची असते. तर यावर्षी घटस्थापनेसाठी पूर्वतयारी काय करावी, ghatasthapana kashi karavi, घटस्थापना केल्यानंतर दररोज कोणता पूजाविधी करावा, उपवास कसा करावा, घटांचे विसर्जन कसे करावे, पूजेतील साहित्याचे काय करावे, तसेच उपवास कधी सोडावा, या सर्वांची इत्यंभूत माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. Yami's lifestyle आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तरी व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. सन दोन हजार चोवीस मध्ये शारदीय नवरात्री उत्सव दिनांक तीन ऑक्टोबर गुरुवार ते दिनांक बारा ऑक्टोबर शनिवार या तारखेच्या दरम्यान असणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होईल शुक्रवार चार ऑक्टोबर रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांना समाप्त होईल.
आणि
तर या काळामध्ये आपण सर्वांनी घटस्थापना करायची आहे. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्रोच्चार करून कलशामध्ये मातेला आवाहन करायचे आहे आणि घटस्थापना करायची आहे. या नऊ दिवस अखंड ज्योत पेटवायची आहे आणि दसऱ्याच्या दिवशी या घटांचे विसर्जन करायचे आहे. तर घटस्थापना करण्यापूर्वी थोडीशी पूर्वतयारी करून घ्यायची आहे. देवी आईला स्वच्छता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे घट बसवण्यापूर्वी संपूर्ण घराची साफसफाई करून घ्यावी, जाळे काढून घ्यावे, घराची रंगरंगोटी करून घ्यावी, भांडीकुंडी घासून स्वच्छ करून घ्यावी, सर्व अंथरूण धुवून उन्हात वाळवून घ्यावे, तसेच घरातील धान्य, कडधान्य, डाळी साळी सर्व वाळवून साफसूफ करून घ्यावे. घरातील सर्व विटाळ काढून टाकावा, गोमूत्राने घर पुसून घ्यावे. ही सर्व कामे करण्यामागे अंधश्रद्धा नसून वैज्ञानिक कारण आहे. कारण नुकताच पावसाळा संपलेला असतो. पावसाळ्यात संपूर्ण वातावरण दमट झालेले असते, अंथरूण कुबट झालेले असते, धान्यामध्ये दमटपणा आल्यामुळे कीड लागू शकते. तर भाद्रपद महिन्यात अतिशय कडकडीत ऊन पडते, त्यामुळे या काळात वाळवणाची कामे अतिशय चांगली होतात. आमच्या खानदेशात ही सर्व कामे भाद्रपद आवरणे या नावाने केली जातात. तर ही सर्व कामे झाल्यानंतर घटस्थापनेच्या आदल्या दिवशी देव्हारा सुद्धा स्वच्छ करून घ्यावा. तसेच पूजेला लागणारे सर्व साहित्य आधीच आणून ठेवावे. पूजेसाठी लागणारे ताट, दिवे, कलश इत्यादी साहित्य आधीच घासून पुसून स्वच्छ करून ठेवावे. घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकर्मे आटोपून घ्यावीत आणि नेहमीची देवपूजा करून घ्यावी आणि उंबरठ्याची पूजा करून घ्यावी. उंबरठ्याला हळदी लेपन करून रांगोळी घालून घ्यावी, हळदी कुंकू अक्षता फूल वाहून घ्यावे आणि त्यानंतर नित्यनेमाची देवपूजा सुद्धा नक्कीच करून घ्यावी आणि आपल्या घरातील सर्व कामे आटोपून घ्यावीत आणि सुरुवातीलाच सांगितलेल्या मुहूर्तानुसार दुपारून घटस्थापनेला सुरुवात करावी.
तर दिनांक तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनंतर घटस्थापनेला सुरुवात करायची आहे. तर या वेळेपर्यंत सर्व कामे आटोपून घ्यावी आणि घटस्थापना करायला बसावे. पूजेला बसण्यापूर्वी सर्व साहित्य जवळ घेऊन बसावे. पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन केलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. घटस्थापना शक्यतोवर देव्हाऱ्याजवळच करावी आणि जर जागा नसेल तर फारशी वर्दळ नसणाऱ्या ठिकाणी पाट मांडायचा आहे. पाटाचे तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेला येईल अशाच हिशोबाने पाट मांडायचे आहे. पाटावर स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यावे आणि दीपप्रज्वलन करून घ्यावे. दिव्याची हळदी कुंकू अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घ्यावी. स्वतःच्या कपाला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर गणपती बाप्पांचा पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घ्यावा. तसेच नेहमीप्रमाणे देवघरात कळस मांडून घ्यावा. आमच्याकडे पाटावर घटाजवळ वेगळा असा स्वतंत्र कलश मांडला जात नाही. जर तुमच्या भागात घटासोबतच मंगल कलश सुद्धा स्थापित करत असतील तर तुम्ही सुद्धा कलश ठेवून घ्यावा. मी देवघरात नेहमीप्रमाणे कलश मांडून ठेवत आहे. तर मी नेहमी दर पौर्णिमेला कलश स्थापित करून घेते. कलश स्थापन केल्यानंतर गणपती बाप्पांचे तसेच देवीचा टाक मूर्ती असेल तर त्यांची सुद्धा नागवेलीच्या जोड पानांवर इथे स्थापना करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर देवीच्या मूर्ती किंवा टाक नसतील तर सरळ सुपारीची देवी आणि गणपती म्हणून पूजा केली तरी सुद्धा चालेल. नागवेलीच्या जोडपानांवर देवांची स्थापना केल्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करून घ्यावी. तसेच गणपती बाप्पासाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवावा. घटस्थापना करण्यासाठी एखाद्या ताटात किंवा टोपलीत शेतातील काळी माती भरावी. काही भागांमध्ये घट हे केळीच्या पानांवर किंवा पत्रावळीवर सुद्धा भरले जातात. तर तुमच्या भागात जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही ताट, पत्रावळी, पान किंवा टोपली घेऊ शकता. या मातीला वावरी असे सुद्धा म्हटले जाते. या मातीत सात किंवा नऊ प्रकारचे अख्खे धान्य पेरावे, जसे गहू, मका, मूग, उडीद, जवस इत्यादी. किंवा बाजारात सप्तधान्याची आयती पुडी मिळते, ती या मातीत पेरली तरी सुद्धा चालते. तर अर्ध्या टोपलीत माती भरून घ्यावी आणि वरून सप्तधान्य पेरावे आणि पुन्हा एकदा वरून एक मातीचा थर पसरवावा. टोपली अतिशय काठोकाठ भरू नये, कारण घटातील माती पाणी वाहिल्यामुळे फुलते. त्यानंतर ही टोपली पाटावर ठेवून घ्यावी. टोपली पाटावर ठेवण्यापूर्वी तांदळाने स्वस्तिक किंवा अष्टचक्र कमलदल काढून घ्यावे आणि तुम्हाला या दोघं येत नसतील तर सरळ थोडेसे तांदूळ ठेवले आणि त्यावर ही टोपली ठेवली तरी सुद्धा चालेल. त्यावर हळदी कुंकू अक्षता वाहून घ्याव्यात आणि त्यानंतर मातीची टोपली अक्षतांच्या आसनावर स्थापित करावी. त्यानंतर टोपलीवर ठेवण्यासाठी घट तयार करावा. हा घट मातीचा असतो. काही भागात तांबे किंवा पितळाचा कलश सुद्धा घट म्हणून ठेवला जातो. तर या कलशावर कुंकूच्या साहाय्याने स्वस्तिक आणि पाचना मोडून घ्यावेत आणि या कलशावर रक्षासूत्र किंवा कलावा बांधून घ्यावा. कलशात शुद्ध जल भरावे, त्यात सुपारी, नाणे, हळदी कुंकू, अक्षता, फूल घालावे आणि हा कलश मातीच्या टोपलीत ठेवून द्यावा.
वरून आंब्याची किंवा नागवेलीची पाच किंवा सात पाने घालून घ्यावी. पानांवर आधी हळदी कुंकू लावून घ्यावे. वरून नारळ ठेवून घ्यावा. नारळाची शेंडी वर येईल अशा पद्धतीने नारळ ठेवावा. नारळ ठेवण्यापूर्वी त्याला हळदी कुंकू अक्षता लावून घ्यावे. तुम्हाला जमत असेल तर नारळाचा मळवट भरून घ्यावा किंवा स्वस्तिक काढून घ्यावा. तसेच कोरे वस्त्र किंवा कलावा याच्यावरून बांधला तरी सुद्धा चालतो. तर या नारळाला देवीचा मुखवटा घातला तर कलशाला साक्षात देवीचे रूप प्राप्त होते. त्यामुळे तुमच्याकडे जर मुखवटा, वस्त्र, दागदागिने असतील तर ते घालून घ्यावेत. आणि जरी मुखवटा नसला तरी काहीही हरकत नाही. जे साहित्य आपल्याकडे आहे त्यातच पूजेची मांडणी करावी. तर मी इथे मुखवट्याचा मळवट सुद्धा भरून घेतलेला आहे. वस्त्र दागिने घालून कलशाला सजवून घेतलेले आहे. त्यामुळे साक्षात देवी आईचे रूप कलशाला प्राप्त होते. या कलशात म्हणजेच घटात वैदिक मंत्रोच्चार करून माता दुर्गेला आवाहन केले जाते. माता दुर्गा या घटात स्थापित होते, यालाच घटस्थापना असे म्हणतात. तर पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी या कलशाच्या वरून नागवेलीच्या पाच, सात, नऊ पानांची माळ सोडली जाते. ही माळ बनवण्यासाठी कलाव्यातील एक धागा वापरावा आणि हा धागा जवळपास सव्वा फुटाचा घ्यावा. ही माळ घटाच्या वरती घटाला टेकेल अशा पद्धतीने वरती बांधून घ्यावी. ही माळ दररोज वेगवेगळ्या पानाफुलांची बनवावी. काही भागात ही माळा दररोज काढून घेतली जाते आणि नवीन माळा बांधली जाते, तर काही भागात नऊ दिवसांच्या नऊ माळा जसाच्या तशा राहू दिल्या जातात. म्हणजे पहिली माळ न सोडताच दुसरी माळ, तिसरी माळ, चौथी माळ अशा नऊ माळा या घटावरून सोडल्या जातात. तर नागवेलीच्या पानांच्या देठाला गाठ मारून ही नऊ पानांची माळ बनवून घ्यायची आहे. पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानांचीच माळ करावी, त्यानंतर तुम्ही दुसऱ्या पानांची फुलांची माळ केली तरी सुद्धा चालते. तर ही सर्व तयारी झाल्यानंतर अखंड ज्योत पेटवण्याची तयारी करायची. अखंड ज्योत पेटवण्यासाठी नव्या कापसाची वात तयार करावी. या वातीची लांबी साधारणतः सव्वा वीत असावी आणि दुपदरी वात लावावी. एकच सिंगल वात लावू नये. तुम्हाला वात तयार करता येत नसेल तर वात विकत देखील मिळते किंवा नाडा म्हणजेच कलावा वापरला तरी सुद्धा चालतो. तर ज्योत पेटवण्यासाठी नेहमीच्या दिव्यापेक्षा मोठ्या आकाराचा दिवा घ्यावा. हा दिवा थोडासा खोलगट वापरावा आणि थोडा आकाराने मोठा असावा, जेणेकरून दिव्यात पुन्हा पुन्हा दिव्यात तेल घालावे लागणार नाही. तर तांबे, पितळ, स्टील, दगडी दिवा वापरला तरीही चालेल. तुम्ही दिवा असाच वापरा की ज्याच्यातनं वात सहजपणे पुढे सरकवता येईल, कारण ही ज्योत आपल्याला नऊ दिवस अखंड पेटीत ठेवायची आहे. त्यामुळे जो दिवा सोयीस्कर पडेल तोच वापरावा. तुम्ही जर तुपाचा दिवा लावत असाल तर तो घटाच्या डाव्या बाजूस ठेवावा आणि तेलाचा दिवा लावणार असाल तर तो घटाच्या उजव्या बाजूस ठेवावा. दिवा ठेवण्यापूर्वी त्या जागेवर अक्षता, हळदी, कुंकू आणि फूल वाहून पूजा करून घ्यावी आणि त्यावरून दिवा ठेवावा. दिव्यात सरसो म्हणजेच मोहरीचे किंवा तिळीचे तेल वापरावे. वातीचे तोंड पूर्व दिशेला येईल अशा पद्धतीने दिवा ठेवावा. तेलाचे भांडे पूजेच्या जागेच्या जवळच ठेवून घ्यावे, जेणेकरून दिव्यातील तेल संपत आले की लगेच दिव्यात तेल घालता येईल. त्यानंतर अखंड ज्योत पेटवून घ्यावी. यानंतर सर्व देवतांची, घटाची, दिव्याची हळदी कुंकू, अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घ्यावी. सर्वांना अत्तर देखील लावून घ्यावे.
आणि पूजा करताना पुढील मंत्रोच्चार करावा. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. यानंतर देवीची ओटी भरावी. ब्लाऊज पीस, साडी, हळदी कुंकू, शृंगाराचे साहित्य हे सर्व पाटावर घटाजवळ ठेवून द्यावे. तसेच देवी आईला विडा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे विडा सुद्धा ठेवावा. नागवेलीच्या जोडपानांवर सुपारी, लवंग, विलायची, बत्तासे ठेवून हा विडा तयार करून घ्यावा आणि या विड्याची पूजा करून घ्यावी. पहिल्या दिवशी गावरानी तुपातील गोडाचा नैवेद्य दाखवावा. नऊ दिवस दररोज देवीला सात्विक नैवेद्य दाखवावा. सर्व मांडणी झाल्यानंतर देवीची आरती करून घ्यावी. आरती करताना तुपाचा दिवा ओवाळावा, घंटानाद करावा. आरती झाल्यानंतर कापूर ओवाळून घ्यावा आणि घरातील सर्व मंडळींना आरती द्यावी. घरात सुद्धा ही आरती फिरवावी, म्हणजे घरातील वाईट शक्तींचा नाश होतो. संपूर्ण नऊ दिवस सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती करावी आणि नैवेद्य दाखवावा. शक्य झाल्यास संपूर्ण नऊ दिवस उपवास करावा. हा उपवास दोन्ही वेळचा केल्यास उत्तम, म्हणजे फक्त एक वेळ उपवासाचा फराळ करावा आणि एक वेळ काहीही अन्न ग्रहण करू नये. आणि हे जर शक्य नसेल तर दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी एक वेळ जेवण करून हा उपवास सोडावा. हा उपवास संपूर्ण नऊ दिवस करावा आणि दहाव्या दिवशी घटाची उत्तर पूजा केल्यानंतर उपवास सोडावा, म्हणजेच व्रताची समाप्ती करावी. घटाचे विसर्जन दहाव्या दिवशी केले जाते, म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी केले जाते. तर आता आपण बघूया उत्तर पूजा कशी करायची. तर उत्तर पूजा करताना आधी देवाजवळ दिवा लावून घ्यावा. पाटावर मांडलेल्या घटाची, देवी आईची, सर्व साहित्याची हळदी कुंकू अक्षता लावून पूजा करून घ्यावी. देवी आईची आरती म्हणून घ्यावी आणि या दहाव्या दिवशी अखंड ज्योतीला तेल टाकू नये. जेवढे तेल शिल्लक आहे तेवढ्यात संपूर्ण तेलात ही वात जळू द्यावी. तर घटाची, देवदेवतांची पूजा झाल्यानंतर हा घट थोडासा उत्तर दिशेला पाटावरून सरकवून घ्यावा आणि त्यानंतर एक एक साहित्य उचलायला सुरुवात करावी. सर्वात आधी घटावरील नारळ उचलून घ्यावा, त्याला फोडून प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करून घ्यावा. घटातील पाणी घरामध्ये शिंपडावे आणि उरलेले पाणी झाडाला घालावे. तसेच टोपलीतील धान्याला जे अंकुर फुटतात ते दसऱ्याच्या दिवशी पुरुष मंडळी टोपीत घालून सोने लुटतात. स्त्रिया हे अंकुर केसात माळतात. तसेच उरलेले अंकुर कुंडीत पेरले तरी सुद्धा चालतात. तांदळाचे अष्टचक्र कमलदल काढून घेतलेले असते, त्या तांदळाला उचलून त्याची खीर करून घ्यावी. तसेच पूजेतील जे पाने, फुले, जे सर्व निर्माल्य गोळा झालेले असते त्याचे वाहत्या पाण्यात विसर्जन करावे किंवा पाणी प्रदूषित होऊ नये म्हणून झाडाच्या बुंद्याखाली ते सर्व पुरून द्यावे. तर अशा पद्धतीने सर्व साहित्याचे विसर्जन करायचे आहे. तर नऊ दिवस जेव्हा हा दिवा आपण अखंड पेटवलेला असतो त्यावेळी वातीवर सुरुवातीला काजळी येते. ही काजळी आल्यावर सुईच्या मदतीने अगदी अलगदपणे ती काढून घ्यायची आणि वात थोडीशी पुढे सरकवून घ्यायची आहे. तर ही वात पुढे सरकवताना एक लहान दिवा जरूर लावून घ्यावा, कारण चुकीने धक्का लागला तर ही आपली अखंड ज्योत विझू शकते आणि जर दिवा विझला तर आपण या आधीच लावून घेतलेल्या छोट्या दिव्यावरून ही ज्योत पुन्हा पेटवून घेतली तरी सुद्धा चालते. आणि एवढे सगळं करून सुद्धा जरी दिवा विझला तरी अतिशय घाबरून जाऊ नये.
देवी आईची प्रांजळ मनाने क्षमा मागावी आणि ही ज्योत पुन्हा प्रज्वलित करून घ्यावी. या नऊ दिवसामध्ये शक्य झाल्यास दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. अष्टमीच्या दिवशी आरत्या देखील लावून घ्याव्यात. तसेच कुलदेवीच्या दर्शनाला जावे, ओटी भरून यावी. कुटुंबातील एकाच मुख्य घरी घट बसवावा. काही घरांमध्ये घटस्थापना करत नाही, केवळ अखंड ज्योत पेटवतात. तर तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने घटस्थापना करत असतील त्या पद्धतीने घटस्थापना करावी. या संपूर्ण नऊ दिवसात देवी आईचे सतत नामस्मरण करावे. वाईट बोलू नये, वाईट आचरण ठेवू नये. तर अशा पद्धतीने घटस्थापना करण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.